नमस्कार. चेहरा क्या देखते हो दिल में उतर कर देखो ना, हे गाणं तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. अहो, सौंदर्याची अनुभूती घ्यायला चेहरा बघायची गरज नसते, तर ते सौंदर्य मनातून अनुभवता येत असतं. एकदा माणूस मनात ठसला की सुंदरच वाटू लागतो, आपलाच असतो तो. हृदयात बसलेला, काळजात घुसलेला, देखणा आणि देखणीच वाटू लागत असते. याच्यापेक्षा दुसरं कोणी सुंदर नाही असंच आपल्या मनामध्ये येत असतं. मग पाहू मी चंद्र कोणता, भुवरीचा की नभीचा, अशा भावना मनामध्ये येत असतात. म्हणजे बघुनी त्या भयंकर भूता फोडिले तिने किंकाळी, हे शब्द येत नाहीत. मग शब्द येतात ती पाहताच बाला कलिजा खलास झाला, असं काहीतरी तोंडात येत असतं. मग ती बाला कशी असो की आपला बाळही कसाही असो, आपला मनातला राजकुमार असतो आणि त्यामुळं असा राजकुमार मनात असला पाहिजे. मला वाटतं असा मनातला राजकुमार महाराष्ट्राच्या राजकीय पक्षांना अजून तरी सापडलेला नाही आहे. आणि म्हणूनच स्वयंवराच्या मध्ये आमचं बघाना, आमचं बघाना, आमचं बघाना म्हणून फिरावं लागतंय. अहो, जमत नसताना रावण तिथे गेला होता म्हणे मिथिलेत जनकाच्या नगरीमध्ये शिवधनुष्यावर प्रत्यंचा लावायला आणि उचलून दाखवायला, जमलं नाही, धनुष्य बोकांडी घेऊन पडला, सीता हसली. जमलं नाही, रामाला जमलं. आपापली क्षमता बघून करायला जायचं असतं आणि जर गेलं तर तोंडावर पडतं आणि उतानं पडण्याची जास्त शक्यता असते. असंच झालं ना बऱ्याच वेळेला. आवडला नाही करणं द्रौपदीला, नाही आवडला, ती म्हणजे नाही मी करणार नाही, हे गेलं आपलं धनुष्य उचलून मारता त्या का बघायला, नाही जमलं तिला, लावला हाकलून. ते हृदयात दिल में उतर कर देखो ना, एकदा उतरलं पाहिजे मनामध्ये तर कळतं. ओके, मनात नाही भाव आणि द्यावा मला भाव असं नसतं जमत. बर, आपला चेहरा पटायसाठी भाव आपल्या मनात, म्हणजे मी सुंदर आहे म्हणून भागत नसतं. उगीच मी म्हणायचं मी सुंदर आहे, मी देखणा आहे, मी सुंदर आहे, मी देखणा आहे, आणि समोरच्यानी मला म्हणलं ए हेकण्या नोटची नीट तोंड बघून ये आरशात, तर काय घ्या. मी सुंदर असल्यामुळं माझा चेहरा सुंदर आहे हा भाव समोरच्याच्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे. नाही होत ना, मग होते गडबड. काय झालं, आमच्या संजय राऊतांनी एक वाक्य बोललं.
ते म्हणाले, त्यावर आपण काल एक छान व्हिडिओ केलाय, ते कोणाची इच्छा आहे, त्यांना कोणाला करायचं होतं यावरचा आपण बघितलाय, आवडलाय सुद्धा तो आपल्याला. हे वाक्य संजय राऊतांनी का उच्चारलं की ते म्हणाले की एक चेहरा असला पाहिजे आणि चेहऱ्याशिवायची निवडणूक म्हणजे काय, काही कामाची नाही. एक चेहरा करा, एक चेहरा आणा, एक चेहरा आणा. म्हणजे ते अहो लग्न ठरायचं आहे कोणासोबत ते ठरवा, ते ठरवा, पत्रिकेत नाव कुणाचं छापू, नाव कुणाचं छापू, असं जे विचारलं होतं त्यांनी ते ते होतं. बर, राऊतांना आपला चेहरा वाटतोय चांगला किंवा आपल्या माणसाचा चेहरा वाटतोय चांगला. ते पिक्चर होतं ना ते कोणता, ते रिंकू राजगुरूचा पळून जायचा, काय त्या पिक्चरचं नाव तुम्हाला आठवतंय ना, त्यात ते लंगड्या असतो आणि ते लंगड्या आपलं याला सांगत असतो, बघ की तुझ्याकडे बघितली बघितली म्हणजे हसली रावला का, हसली तुझ्याकडे बघून. ते तसं संजय राऊत आपल्या परशाला, आर्चीच्या परशाला सांगतायत, हसली का तुझ्याकडे बघून, तुझं नाव सांग का मी, तुला आवडतं म्हण ना तिला. हे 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 चालू होतं संजय राऊतांचं, चेहरा असला पाहिजे, चेहरा असला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं की एक चेहरा करा, एक चेहरा करा. परशाचं जमलं नाही तर आपलं तर जमलं असं त्याला वाटलं असेल कदाचित, बाकी काय, ते चेहरा करा, चेहरा करा, चेहरा करा, एक चेहरा करा म्हणून गेले. आणि शरद पवारांनी गायलं ना गाणं, चेहरा क्या देखते हो दिल में उतर कर देखो ना. त्यांना कळलं की हे काही आपल्या मनातला भाव नाहीये, हे नाही जमायचं. जसा रावण तोंडावर पडला होता, जसा कर्णाला वापस जावं लागलं होतं, तसं शरद पवार आणि संजय राऊतांना सांगितलं, ए ठेव धनुष्य खाली, नाही जमत म्हणले आपल्याला. बर, शरद पवार कोण? तर ते सत्ता जी आहे ना, सत्ता जी हातात माळ घालून उभी आहे, तिचे पप्पा जनक जसा होता, जसा तो मद्रदेशचा राजा, पांचाल देशचा राजा होता, तसा त्याचे ते ते पांचाल नरेश म किंवा मग ते मिथिला नरेश, तसे सत्ता नावाची जी यशस्वी गोष्ट आहे यांच्या हातात हवाली करायची त्याचे हे पालन करते. कारण यांच्याशिवाय सत्ता मिळणं अवघड. एकोणीसला बघितलं ना तुम्ही, ये म्हणाले म्हणून सत्ता नावाची सुंदरी कुणाच्या तरी गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घालती झाली. मग यांनी सांगितलंय ठेव खाली म्हणजे धनुष्य, जमत नाही आता. म्हणले कस काय, आम्हाला चेहऱ्याची गरजच नाही, म्हणले आम्हाला चेहऱ्याची गरजच नाही. ते म्हणले मग आम्ही सगळे चेहरे. द्रौपदी तरी पांचाली होती, इथं प्रत्येकाकडे पाच पाच आहेत, पाचच्या खाली कुणीच नाही, कुणीच नाही, प्रत्येकाकडे पाच पाच आहेत. आणि आता ही मुख्यमंत्री नावाच्या पदाची द्रौपदी कोणत्या पाचाच्या गळ्यात माळ घालणार हे अजून ठरायचं राहिलं आहे. त्यामुळं प्रत्येकी पाच पाच चेहरे घेऊन आपण जाणार आहोत, आम्हाला कोणत्याही चेहऱ्याची गरज नाही, असं शरद पवारांनी सांगून टाकलं. आता तुम्ही म्हणाल कस काय कुलकर्णी, फेकू नका, कोणते पाच चेहरे? सांगतो, जरा थांबा, सांगतो, व्यवस्थित सांगतो.
पहिलं काँग्रेस नावाचं राज्य, त्या राज्याचे पाच राजकुमार. पहिले काँग्रेस सम्राट, काँग्रेसच्या एका महाराष्ट्र नावाच्या एका उपराज्याचे महाराज, ते म्हणजे नाना पटोले. तेही आपलं आपलं जमतंय का म्हणत ते धनुष्य घेऊन मी फोडतो माशाचा डोळा, मी फोडतो माशाचा डोळा, माझा चेहरा पाहिजे म्हणून बसलेले आहेत. हे एक. नंबर दोन, आधी एकदा माशाचा डोळा फोडून काही काळापुरती आपल्याकडे घेणारे पृथ्वीराज चव्हाण, ज्यांना आपण कधीतरी फोडू माशाचा डोळा आणि सतमुख्यमंत्री पद आपल्याला मिळेल म्हणून वाट पाहणारे बाळासाहेब थोरात. झाले तीन. नितीन Raut ते कर्णासारखे आहेत, आमच्यावर अन्याय का, आमच्यावर अन्याय का, आम्हाला जमत नाही का, आम्हाला जमत नाही का म्हणून बसलेत. हे झाले चार. विदर्भावर अन्याय होतो, विदर्भावर अन्याय होतो, ते एक आहे. दोन्ही आहेत, ते अनुसूचित जातीचे पण आहेत, त्यांच्यावर का अन्याय, विदर्भावर का अन्याय, काँग्रेसमधून विदर्भावर का अन्याय म्हणून ते चार. आणि आमचे मालक अमित देशमुख ते पाच. म्हणजे या पाच जणांना आपला चेहरा तिथे चिटकावा आणि आपला चेहरा वाटा आवडावा असं वाटतंय. झाले काँग्रेसचे पाच. आता थांबा, Sharad Pawar चेहरा का नको म्हणले ते तुम्हाला मी सांगतो. काँग्रेसचे पाच झाल्यावर आता शरद पवारच्या पक्षाचे कमी घोळ आहेत का? म्हणजे या चेहऱ्या चेहऱ्याच्या भानगडीत तर अनेक जण निघून गेलेत. त्यांना जो चाळीस जणांचा फटका बसलाय या चेहऱ्याच्या नादामध्येच बसलाय. ज्यांना दादांचा चेहरा आवडत होता ते एकोणचाळीस जण दादांना घेऊन गेले आणि उरलेले ताईंचा चेहरा आवडतो म्हणून ते ताईंच्या सोबत बसलेले आहेत. साहेबांचा चेहरा आणि ताईंचा चेहरा असं दोन दोन आवडणारे आहेत ते. त्यामुळं त्या चेहऱ्याच्या भानगडीत पोळालंय, चांगलंच पोळलंय. आता नवा चेहरा शोधायला लागेल. स्वतः Sharad Pawar साहेब एक चेहरा आहेतच, ते तर केव्हाही म्हणतात मी का म्हातारा झालो का, अजून बराच दम आहे. तेच म्हणतात मी तेल लावलेला पैलवान आहे, सापडत नसतो. हे त्यांचेच वाक्य तर माझे नाहीत. मी का म्हातारा झालोय का, बुड्ढा होगा तेरा बापचा संदेश ते लोकाला देतात. आणि ते Sharad Pawar स्वतः या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये येऊ शकतात. नंबर दोन, नाही जमलं साहेबांचं तर ताई साहेबांचं जमणारच आहे, ताई साहेबांचं जमणार आहे. झाले दोन. सुप्रिया सुळे त्या सुद्धा पहिल्या महिला मुख्यमंत्री होण्याच्या रेसमध्ये आहेत. बर, ताई साहेबांचं साहेबांचं नाही जमलं तर दादा साहेब आहेत, रोहित दादा पवार साहेब, त्यांचंही नाव याच्यामध्ये लागू शकतं. बर, या रोहित दादा साहेबांच्या सोबत अजून एक छोटे दादा आणलेत, युगेंद्र दादा, दादाला पर्याय दादा, युगेंद्र दादा, हे चौथे. म्हणजे पवारांच्या घरात चार झाले. पाचवे इथं जयंत पाटील, जे म्हणतात की मी पण मी पण मी पण, जयंत पाटलांचं नाव आहे पाचवं.
गेला बाजार आपला मेळ लागला तर लागला म्हणून सावे जितेंद्र आव्हाड मैदानात आहेत, पण यांच्याकडे पाचची रांग आहे. एक तर युगेंद्रचा पत्ता काढतील किंवा आव्हाडांचा पत्ता कापतील, म्हणजे पाच झाले. काँग्रेसचे पाच, राष्ट्रवादीचे पाच, मुख्यमंत्री एक पद पांचाली. बर, ह्या दोघाकडेच पाच पाच आहेत का? इकडं युबीटी यू टर्न त्यांच्याकडे पण तशीच गोम आहे. नंबर एक स्वतः उद्धव ठाकरे साहेब, त्यांना वाटतच वाटतं आपण पुन्हा एकदा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालंच पाहिजे. फार वाईट पद्धतीने आपल्याला काढण्यात आलंय, आपल्याच घरात धोका देऊन काढण्यात आलंय, त्यामुळं ते एक. नंबर दोन, ते आजारी असताना रश्मी वहिनींना वाटत होतं त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं जाईल, पण रश्मी वहिनी नंबर दोन, वहिनी साहेब उद्धव साहेब दोघांना नाही जमलं तर आदित्य साहेब आहेत, धाकले साहेब, त्यांच्याच घरात झाले तीन. मध्येच ते विवियन रिचर्ड्स म्हणून त्या तेजस ठाकरेंचं नाव काढले होतं, ते झाले चार. म्हणजे पवारांचे चार, ठाकरेंचे चार आणि एक तोंडी लावायला म्हणून संजय राऊत पाचवे. यांच्याकडं पाच, त्यांच्याकडं पाच आणि त्यांच्याकडे पाच, असे पंधरा जण इच्छुक आहेत. पंधरा जण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आरूढ व्हायला. एकाचं नाव घेऊन चौदा कशाला खराब करायचे साहेबांना माहित नाही का? एकाचं नाव घ्यायचं आणि चौदा जणांची नाट लावून घ्यायची, याच्यापेक्षा नाव कोणाचंच घेणं नको. आम्हाला चेहऱ्याची गरजच नाही म्हणले ते. ते काय म्हणले, आम्हाला इंडी आला, आमची अलायन्स इंडी नाही हो, ते इंडी दिल्लीत आहे, इंडी दिल्लीत आहे, इथे एम व्ही ए आहे, नाव सुद्धा एक नाही झाला. काय गडबड आहे. म्हणजे हे युपीए वाले आहेत, हे इंडी वाले आहेत, हे मविया वाले आहेत, हे काय आहेत म्हणजे मलाही कळत नाही. नाव आहे पाच पाच निघून म्हणजे बस झालं, बाकी काय नाही. म्हणजे M V A, INDI, U P A बरेच लफडे आहेत त्याच्यामध्ये, अनेक नाव आहेत त्याच्यात. तर हे कोणते वाले हे यांना आयडेंटिफाय होत नाही. ते म्हणले आमच्या आघाडीला चेहराच नाही, आमची आघाडीच आमचा चेहरा. पंधरा जणांचे चेहरे लावून काम चालणार आहे. जर नाही लावावे, चौदा बिघडले तर काय घ्या, त्याच्यापेक्षा चेहरा नको म्हणलेलं बरं. कोणी एक नेता आमचा नाही, आम्ही सगळे नेते, कोणी एक नेता आमचा चेहरा नाही, आम्ही सगळे चेहरे, असं म्हणून शरद पवारांनी बिचाऱ्या संजय राऊतांचं त्या पिक्चर मधल्या सारखं लंगड्या किंवा ते काय जो दुसरा कोणी होता ते होणं टाळलंय. आता आर्ची कोणाची? आर्ची नाही, खुर्ची. इथे आर्ची नाही म्हणणार, खुर्ची कोणाची हा प्रश्न आपल्या समोर पडलेला आहे. पंधरा जणात ही खुर्ची की आर्ची, आर्ची की खुर्ची, कुणाची हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे पवार साहेबांनी भलताच मार्ग काढलाय. पवार साहेब चाणाक्ष आहेत, हुशार आहेत, त्यांना काय कळलं माहित आहे का? ते म्हणले अरे ठीक आहे, बाकी अजून सगळंच व्हायचं राहिलंय, म्हणजे अजून सोयरे यायचे राहिले, सोयरीक जमायची राहिली आहे, ठरायचं राहिलंय, येणार की नाही, किती जागा येणार, कुणाची मदत घ्यायची, सगळं ठरायचं राहिलंय. म्हणून त्यांनी सांगितलं की चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, त्याच्याऐवजी आधी निवडून तर येऊन दाखवा ना, हे पवारांना सांगायचंय. आणि त्यासाठी एक सूत्रबद्ध पद्धत चालू आहे बघा, सूत्रबद्ध पद्धत. मंत्रालयात माणूस गेला की त्याला एक टीम असते तिथं बसलेली, पत्रकारांची आणि अधिकाऱ्यांची. पत्रकार देऊन पोचलेले, अधिकारी घेऊन पोचलेले, म्हणजे अधिकारी स्वतः घेतात म्हणून ते घेऊन पोचलेले आणि पत्रकार त्यांना देऊन पोचलेले आहेत. त्यामुळे ते गेले की म्हणत असतात सरकार नाही येत, नाही गेलं आता नाही, गेलं आता नाही. हे गेलं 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 सारखं त्या मंत्रालयात ऐकवलं जातं. पत्रकार बाहेर येऊन हे छापतात, लोकांना सांगतात, नरेटिव्ह बनतो गेलं. गेल्याचं नरेटिव्ह ठीक आहे, येणार कोण हे मात्र अजून फायनल केलेलं नाहीये. त्यामुळे उगाच चेहऱ्यावर चर्चा करण्यापेक्षा आधी येऊन येऊन येणार कोण हे ठरवा, मग चेहऱ्याचं बघू, असं पवारांनी राऊतांना ठणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळे Raut आता आर्ची की खुर्ची, आपली का कुणाची यावर विचार करत बसलेले आहे. नमस्कार.